चला चला, आपली शाळा भरली, आपल्याला सुट्टी नाही बरं का. चला, आपली शाळा भरलेली आहे. भरली की नाही? तर चला, आपण आपल्या रेसिपीला आता सुरुवात करणार आहोत. Good morning. तर बघा, मी आज करणार आहे भेंडी. भेंडी मस्त लागते बरं का, छान लागते. तर मी त्यासाठी घेतलेला आहे लसूण, कढीपत्ता आणि कोथिंबीर. तर चला, आपण आपल्या रेसिपीला आता पटापट सुरुवात करूयात, कारण म्हणजे आपल्याला टिफिनला भेंडी द्यायची आहे ना आज. तर मग भेंडी बनवूयात. आता मस्त छान असं तेल टाकून घेतलेलं आहे छान. बरं जाऊ द्या, आपली बेल कशी वाजते, शाळेची बेल. आता शाळेची तर वाजणारच नाही, शाळेच्या आधी वाजायची. पण आपला स्वयंपाक म्हणजे शाळाच ना, रोजच तिथं ॲबसेंट नसतंच, रोज म्हणजे रोज स्वयंपाक असतो. मग ती तिथं मी स्कूल बेल ठेवलेली आहे. तर कुणाकुणाला आवडते ती स्कूल बेल आणि कुणाकुणाला आठवते आपल्या आधीची ती बेल, तर मला कमेंट्स करून सांगा बरं का. कारण आपल्या आधीची बेल खूप छान होती ना, ही पण छान म्हणावीच लागेल आता, नाही जरी आवडली तरी. तर मी आता मस्त तेल तापवायला ठेवलेलं आहे. आता मस्त आपण जिरे टाकूयात. जिरे टाकले, हे बघा मस्त तेल तापलेलं आहे बरं का आपलं. मस्त आता जिरे टाकून घेऊयात. जिरे टाकलेलं आहे, दिसत असेलच तुम्हाला. आता मस्त छान असं लसूण टाकून घेऊया. लसूण नसला तर मग चव नाही. आणि कढीपत्ता पण टाकायचा आहे. कढीपत्त्याचा आवाज येईल, म्हणजे ज्याला ऐकायला येत नाही ना त्यालासुद्धा आवाज येईल कढीपत्ता टाकल्याच्या नंतर. तर आता आपण भेंडी टाकूयात, कारण आपले तेल तापलेलं होतं ना आणि लसूण आणि ते झालेलं आहे आपलं.
कारण आता ही भेंडी कशाला राहिली असेल बरं कापता कापता, तर बघा ही भेंडी राहिलेली आहे, म्हणजे हिला काही तेलात जायचं नाही वाटतं, पण आपण फेकणार आहे का? एवढी छान भेंडी, कोवळीशी भेंडी, मस्त नाजूक भेंडी, हिला आपण टाकून देणार आहोत का? नाही. तर मी हिला आता कट करून टाकणार आहे. आता हिला पण कट करते मी. याला सेपरेट जायचं होतं ना, तर मग आता ही सेपरेट चालली आहे बघा. आता आपण याच्यात चवीचं मीठ आणि महत्त्वाचं मीठ टाकून घेऊया. हे बघा, चवीचं मीठ आणि महत्त्वाचं मीठ. आणि मी आता कोथिंबीर पण टाकून घेणार आहे, कारण जास्त कोथिंबीर आहे ना, मग ती तेलात थोडी अशी हे म्हणजे बारीक होऊन जाते, म्हणजे त्याची साईज एकदम हे होऊन जाते ना. आणि नंतर न टाकले शिजल्यानंतर ना तिथे कोथिंबीर खूप दिसते आपल्याला. तर मग मी आता आधीच थोडीशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे, कारण ती दिसली नाही पाहिजे, कारण ती भेंडीसोबतच छान होऊन जाईल. आणि ही बाकीची राहिलेली नंतर टाकू. आपली भेंडी कशी दिसते तर भेंडी कुणाकुणाला आवडते, कुणाकुणाला तर अजिबात आवडत नाही आणि काही काहींना तर इतके आवडते तर प्रमाणाच्या बाहेर. तर चला, मीठ वगैरे सगळं झालेलं आहे. आपण नंतर न टाकूयात अरकड बरकड सामान. बघा, आपली भेंडी शिजलेली आहे आणि मी त्या दिवशी मसाला केला होता ना, याच्यात सगळं आहे. शेंगदाण्याचा कूट, मिरची पावडर, मीठ वगैरे थोडंसं याच्यात टाकलेलं आहे मीठ आणि याच्यात आहे बाकीचं मीठ. तर बघा, तर मी तो मसाला टाकणार आहे. तर बघा, मी असा हा मसाला टाकून घेतलेला आहे, म्हणजे आपली भेंडी छान अशी झालेली आहे. तुम्ही बघू शकता भेंडी कशी झालेली, तर नक्की कमेंट्स करून सांगा बरं का. तर भेंडी कशी झालेली आहे, मस्त सुकी आणि अशी चिकट नाही काय नाही. बघा, अशी तारा तुटताना दिसते का तुम्हाला? नाही, अजिबात तिचा तारा तुटत नाही, असा चिकट चिकट आलेली नाही. थोडीच करायची पण छान करायची भेंडी, कारण चवीला पण छान लागली पाहिजे. आणि त्याची चिकट चिकट लागली मग ती कोणीही खात नाही. तर बघा, कशी सुळसुळीत आलेली आहे भेंडी आपली, मस्त आलेली ना. तर चला, बाय बाय. स्वतःची काळजी घ्या, मुलांची काळजी घ्या. चला, बाय बाय.